नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Manisha swapnil kare या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. चला तर आज मम्मी पण घरी आहे, त्यामुळं काही नाही, निवांत आहे. सकाळी मी उठून त्यांच्यासाठी डबा करून दिला आहे, ते गेले कामावरती. तर आता माझं सगळं काम वगैरे आवरून गेलं आहे. तर चला आता आज मम्मींना मेथी आणि धनं टाकायचे, तर चला आज मेथी धनं टाकून घेऊ. चला आता माझं कपडे वगैरे धुवून सगळं काम आवरलंय. तर आता आहे ना मम्मीचं पण जेवण झालंय. आज मला उपवास आहे, तर मी माझ्यासाठी भगर बनवली होती, तर माझं पण जेवण झालं. आमच्याकडे खूप चोरांची भूमिका चालू आहे, तर तुम्ही पण सावध राहा, काळजी घ्या. कारण की कसं आहे माहिती का, आपण घाबरवून जातो. म्हणजे एखाद्या ठिकाणी आले तरी आपल्याला असं वाटतं आपल्याकडे येतात काय, असं होतं काय. पण घाबरू नका, कारण की ते पण माणसं आहे, आपण पण माणसं आहे. फक्त आपण सावध राहणं हे आपलं कर्तव्य आहे प्रत्येकाचं, त्यामुळे सगळ्यांनी सावध राहा. तर बेरवाडी, सोनगाव, सायखेडा, चांदोरी, माळसाकुरे अशा भरपूर ठिकाणी म्हणजे भूमिका चालू आहे. तर काही नाही, तर असं काही आढळल्यास हंड्रेडवरती कॉल करायचा, तर आपल्याला मदत भेटू शकते. मम्मींना त्या वावरात जाण्यासाठी दिवसभर वेळ नाही भेटला. मम्मी आणि ते त्या वावरात गरकेला गेले. आता दोघं जण, बघा किती अंधार पडलाय. दोघं पण गेले गरक्याला. पप्पा कुठं गेले काय माहिती, मी घरी एकटीच आहे. बघा आता येतील पप्पा, असेल इथं कुठं तर, पण हे दोघं गेले वरच्या वावरामध्ये. मला भीती वाटते. मम्मी लोणचं हलवत आहे, आमच्या गप्पा पण चालल्या आहे. त्यांना डब्यात कोणाला तरी द्यायचं आहे, तर त्या लोणचं भरताय. डब्याला ओघळ आलाय, तर मी त्यांना सांगत होते, त्यांनी पुसून घेतलं. आता आता आमचं सर्वांचं जेवण झालंय. तर माझे भांडे वगैरे पण घासून झाले, किचन पण आवरून झालंय. तर आता हे खिडकी वाजवताय, मुद्दाम व्हिडिओ बनवायला लागले, काही ना काही खोडी करत राहत्या. आणि मम्मींचं चाललंय कोणीतरी चिखलाचं पाय आणलाय घरात, तर पुसायचं काम. मम्मी म्हणत्या कोणी चिखल आणलाय. मम्मी कोणी चिखल आणला?
मम्मी बडबड करते बरं का, चिखल आणला म्हणून. चला, अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.